नमस्कार, मी राणी कासलीवाल, A T V न्यूजमध्ये आपले स्वागत. आगामी लोकसभा निवडणूक काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी करून लढवणार आहे. राज्यातील अठ्ठेचाळीस जागांपैकी चौवेचाळीस जागांचे वाटप एकमताने झाले आहे, तर चार जागांचा तिढा आहे. काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खासदार राहुल गांधी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे एकत्रितपणे दिल्लीतील बैठकीत याबाबत निर्णय घेणार आहेत. दोन्ही पक्षांकडून काही जागांमध्ये अदलाबदल होणार असल्याचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले. प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी काल पक्षाची आढावा बैठक राष्ट्रवादी भवनमध्ये घेतली. त्यानंतर पत्रकार परिषद घेऊन लोकसभा निवडणूक परिवर्तन यात्रा याबाबत भूमिका सविस्तर स्पष्ट केली. केंद्र आणि राज्य शासनाने अनेक खोटी आश्वासने दिली. शेतीमालाला भाव नाही, त्यामुळे शेतकऱ्यांसह सर्वसामान्य जनता या सरकारला वैतागली आहे. राज्य आणि देशात परिवर्तनाची लाट आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने रायगड किल्ल्यावरून परिवर्तन यात्रेला प्रारंभ केला आहे. ही यात्रा एकतीस जानेवारी ते एक फेब्रुवारी रोजी नगर जिल्ह्यात येणार आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी लोकसभा निवडणूक लढवणार आहे. लोकसभेच्या राज्यात अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्यापैकी चौवेचाळीस जागा वाटपाबाबत निर्णय झाला आहे. चार जागांबाबत निर्णय झालेला नाही. काँग्रेसने काही जागांची मागणी केली तर राष्ट्रवादीनेही काही जागांची मागणी केली आहे. काँग्रेसचे अध्यक्ष खासदार राहुल गांधी आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार या जागांबाबत अंतिम निर्णय घेतील. या जागांबाबत लवकरच सकारात्मक निर्णय होईल असा विश्वास राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केला. मात्र या जागा कोणत्या हे स्पष्ट करण्यास आमदार जयंत पाटील यांनी स्पष्ट नकार दिला.
निर्धार परिवर्तनाचा ही परिवर्तन यात्रा महाराष्ट्रात रायगडाच्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या दर्शनाने आम्ही सुरू केली आहे. त्याला अतिशय उत्तम प्रतिसाद वेगवेगळ्या जिल्ह्यात मिळाला आहे. ही यात्रा रायगड, ठाणे जिल्हा, नाशिक जिल्हा, जळगाव जिल्हा, बुलढाणा करून औरंगाबाद जिल्ह्यात काल पूर्ण झाली. आज एक दिवस आम्ही मध्ये ब्रेक घेतलेला आहे आणि उद्या सकाळपासून ती जालना, परभणी, बसमत वगैरे नांदेड या ठिकाणी जाणार आहे. किल्लारीला चोवीस तारखेला संध्याकाळी पुढच्या टप्प्याची, तिसऱ्या टप्प्याची हे यात्रा पूर्ण होणार आहे आणि नंतर अठ्ठावीस तारखेपासून कोल्हापूरपासून कोल्हापूर, सातारा, माढा, नगर आणि पुणे असा हा पुढचा प्रवास पूर्ण होणार आहे. आणि मग दोन दिवस अमरावती, नागपूर आणि गोंदिया, भंडारा या भागात आम्ही परिवर्तन यात्रा नेणार आहे.
त्याचा समारोप आम्ही तेवीस फेब्रुवारीला करणार आहोत बीड इथं. आम्ही या परिवर्तन यात्रेमध्ये जेव्हा सरकारचं अपयश आणि महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारने दिलेल्या आश्वासनाचा पर्दाफाश करतो, त्यावेळी मोठ्या प्रमाणात आम्हाला प्रतिसाद जनतेतनं मिळायला लागलेला आहे. आर्थिक आघाडीवर, सामाजिक आघाडीवर, विकासाच्या आघाडीवर केंद्र आणि राज्य सरकार अपयशी झाले ही भावना सर्वदूर आहे. आम्ही एकतीस आणि एक तारखेला नगर जिल्ह्यात परिवर्तन यात्रा घेऊन येणार आहोत आणि त्याच्या तयारीसाठीच आता आम्ही बैठक घेतली. मला खात्री आहे की नगर जिल्ह्यातही उत्तम प्रतिसाद आमच्या या परिवर्तन यात्रेला मिळेल. लंडन स्थित एका लंडनमध्ये एक पत्रकार परिषद झाली. अमेरिकेतल्या एका व्यक्तीने भारतात राहणाऱ्या
ख्वाजा काहीतरी.
सजीब ख्वाजा याने काय म्हटले आपण सगळे जाणता. आता त्यातनं अनेक प्रश्न देशात तयार झालेले आहेत. एक म्हणजे दोन हजार चौदाच्या ई व्ही एममध्ये बदल करून त्या बदलाचा फायदा या देशातल्या कुणाला मिळाला? गोपीनाथ मुंडे यांचा मृत्यू नैसर्गिक नव्हता, त्यांची हत्या झाली असा त्यात उल्लेख आहे. फक्त गोपीनाथ मुंडेंचीच हत्या नाही झाली तर अन्य बारा लोकांची आत्तापर्यंत हत्या झाली असं त्या याच्यात सांगण्यात आलेलं आहे. आणि जो जी व्यक्ती हे सांगत होती ती व्यक्ती लोकांपुढे यायला घाबरत होती, परंतु नाव त्या व्यक्तीने सांगितलं. हा सगळाच अतिशय गंभीर प्रकार आहे. निवडणूक आयोग दुसऱ्या बाजूने कितीही स्पष्टीकरण देत असलं तरी लोकांचा त्यावर विश्वास बसणे अवघड आहे. लोकसभेच्या, विधानसभेच्या निवडणुका पुढच्या दोन चार महिन्यात होतील असं दिसतंय. भारतामध्ये सर्व पक्षांनी एकत्रित येऊन निवडणूक आयोगाला ई व्ही एम मशीनच्या ऐवजी बॅलेट बॉक्सवर तुम्ही मतदान घ्या ही विनंती यापूर्वी केली आहे, ही आपण सगळे जाणताच. एकच पक्ष ई व्ही एमच्या बाजूने आणि तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. आणि म्हणून शंका अधिक गडद होते. श्री गोपीनाथ मुंडे यांचं जे निधन झालं त्यात ॲक्सिडेंट झाल्यानंतर गाडी चालवणारा जो ड्रायव्हर होता त्याच्यावरही कोणती पुढं कारवाई झाल्याचे दिसत नाही. ज्या गाडीवर दुसरी गाडी आपटली तीही तकलादू धक्का होता, यांनी मृत्यू होण्याचं काही कारण नव्हतं. आणि म्हणून गोपीनाथ मुंडेंच्यावर श्रद्धा असणाऱ्या, प्रेम असणारा जो वर्ग आहे, विशेषतः बीड, नगर, बुलढाणा आसपासच्या सगळ्या जिल्ह्यात, त्या सर्वांच्या मनात आज प्रश्न तयार झालेला आहे की गोपीनाथ मुंडेंची हत्या कुणी केली, हत्या का झाली हे कालच्या निवेदनातून कळलेलं आहे. त्यामुळे या देशात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तयार होतो. दोन हजार चौदामध्ये ई व्ही एममधल्या घोटाळ्यामुळे ज्यांचा फायदा झाला त्या लोकांना हुडकणे आणि ज्या व्यक्तीने हे करून ज्यांचा फायदा केला तीच व्यक्ती या सगळ्यांच्या मृत्यूला कारणीभूत असावी असा त्यातनं अर्थ कालच्या पत्रकार परिषदेत जे काही होतं त्यातून निघतो. भारताच्या राजकारणामध्ये अशा प्रकारे व्यक्तींना, नेत्यांना, नेत्यांचा खून करणे, त्यांची हत्या करणे हे यापूर्वी कधी अशा पद्धतीने ऐकण्यात आलेलं नव्हतं. देश ताब्यात घेणे, देशातल्या सगळ्या व्यवस्था ताब्यात घेणे आणि हुकुमशाही प्रवृत्तीने या देशात सर्वांनाच वाकवणे असा कार्यक्रम काही लोक करू पाहतायत. आणि कालच्या लंडनमधल्या पत्रकार परिषदेमुळे या सगळ्यांवर अधिक शंका निर्माण व्हायला लागलेली आहे. आमची मागणी आहे की याची कसून चौकशी व्हावी.
जी व्यक्ती अमेरिकेत दडून बसलेली आहे त्या व्यक्तीला पूर्ण संरक्षण देण्यात यावं, त्यांना उजेडात आणून त्यांच्याबरोबर जे दहा बारा जण होते ते कोण आहेत, ते कोण होते, कोणाकोणाचे मृत्यू झाले, हा जो त्यांनी खुलासा केलेला आहे तो पूर्ण खुलासा करून घेण्यात यावा आणि गोपीनाथ मुंडे यांच्या हत्येची पुन्हा चौकशी करावी. आमच्या पुढे प्रश्न एवढाच आहे की कुणी चौकशी करावी अशी मागणी करावी, कारण सी बी I Bhajap सरकारने गुंडाळून ठेवलेलं आहे. अशी कोणती एजन्सी आहे की या देशात ती झालेला गुन्हा पारदर्शीपणाने तपासेल? आणि म्हणून आंतरराष्ट्रीय एजन्सीच्या माध्यमातून याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी आज नाईलाजाने देशातल्या सगळ्या व्यवस्था कोलमडलेल्या आहेत किंवा कुणीतरी खिशात घातलेल्या आहेत या निराशेने आम्ही करतोय.
संशयास्पद आहे का तीन राज्यातले?
आता काय आहे की काही वेळा असं मध्ये मध्ये हस्तक्षेप करायचा नाही, म्हणजे नैसर्गिक काय लोकांची मतं आहेत हे जजमेंट करायच्यासाठी कदाचित संबंधितांनी याच्यात काही हस्तक्षेप केला नसेल, पण तिथल्या माणसांची सेंटिमेंट एक्झिट पोलमुळे, एक्झिट पोलमध्ये जे आलं तेच मतदानात आलं, त्यामुळे कदाचित ही यंत्रणा त्या पाच जिल्ह्यात काम करत नव्हती, पण त्याने असाही उल्लेख केलेला आहे की महाराष्ट्र, गुजरात आणि आणखीन एका राज्यात विधानसभेतही हा प्रयोग केला असं मी पेपरला वाचलं. केलं त्यांनी तसा उल्लेख.
नाही, पण दोन हजार चौदामध्ये घडलेली घटना आहे, आता पाच वर्ष होत आली त्याला. इतक्या उशिरा आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर जे येत आहे त्याच्यात काही शंका वाटत नाही का? मग याच्या आधी पाच वर्षात का नाही झालेली चौकशी?
काय आहे की त्यांनी काय सांगितलं की तो जो कोण माणूस आहे तो तुमच्या ओळखीचा नाही, माझ्या ओळखीचा नाही. काल प्रसारमाध्यमांनी जी बातमी दिली त्याच्याविषयी मी मतप्रदर्शन करतोय, तो काय आमच्या कोणाच्या ओळखीचा नाही. त्याने प्रश्नचिन्ह तयार केलं, त्याच्यावर मी तुम्हाला प्रतिक्रिया देतो.
म्हणजे पण ह्या पाच वर्षाचं
इथे असं म्हणणं आहे की काँग्रेसने ही प्रेस मॅनेज केली असा त्यांचा आरोप आहे.
कपिल सिब्बल यांचा पण व्हिडिओ आला.
मॅनेज कोण केले यापेक्षा काय आलं याला जास्त व्हॅल्यू आहे. मॅनेज काँग्रेसने केलेली नाहीच, काँग्रेसने त्याचाही नकार दिलेला आहे, पण काय आलं याचा सबस्टन्स कोणी मॅनेज केली आता अरुण काकांनी मला इथे आणून बसवलं आणि मला तुम्हाला भेटवलं, पण मी काय बोललो याला महत्व आहे ना. अरुण काका इथं बसले आहेत, हे तात्या इथं बसले आहेत, पण मी काय बोललो याला महत्व आहे. तसं तो माणूस काय बोलला ते मुद्दे आपल्याला नाकारता येणार नाही.
म्हणजे पण तो पाच वर्षांनी बोलतोय ना, ह्याच्याबद्दल तुम्हाला काही शंका वाटत नाही का?
तो सांगतोय ना, तो सांगतोय ना, तो आता तेच म्हणतोय आपले
आत्ताच का बोलतोय तो? ते आधी का नाही बोलला तो? नाही नाही, पण ह्याची तुम्हाला काही शंका नाही का? म्हणजे तुम्ही त्याच्यावर काही बोलू शकत नाही का?
कसं आहे की त्याने जे सांगितलेलं आहे त्याच्याविषयी शंका देशाच्या मनात निर्माण झाली, त्याची चौकशी व्हावी असं वाटत नाही का तुम्हाला? आम्ही तीच मागणी करतोय. आता त्याच्याविषयी शंका घ्यायची न घ्यायची ते आपण हे कॅमेरा बंद झाल्यावर बोलू.
बरं, नगरच्या
आमची मागच्या आठवड्यात एक बैठक झाली आणि आता आमच्या मित्रपक्षांशी अंतिम स्तरावर बोलणं जवळपास होत आले. एक चार आठ दिवसात हा प्रश्न पूर्ण निर्णयापर्यंत येईल असं मला वाटतंय. आमची ही जरा परिवर्तन यात्रा आहे ना, त्यामुळे थोडंसं आमची बैठक नाही तर आता होऊन गेली असती.
नगरची मागणी काँग्रेसने केलेली आहे, राष्ट्रवादीची काय भूमिका आहे?
तुम्हाला कोणी सांगितलं काँग्रेसने मागणी केलेली आहे?
तुम्ही लोकांना सांगितलं राष्ट्रवादी
प्रदेशाध्यक्ष बोलले का परवा प्रदेशाध्यक्ष नगरमध्ये
काल प्रदेशाध्यक्ष बोलले ना अशोक चव्हाण,
अशोकराव चव्हाण
होते.
हो, नगरची जागा आम्ही प्रायोरिटी घेतलेली आणि ती जागा
काय म्हटले?
आमच्या टॉप प्रायोरिटीवर आहे, तुमच्याशी नाही बोलले
आम्ही काँग्रेस.
शक्यतो शक्यतो दोन्ही पक्षांच्या अंतर्गत चर्चा बाहेर सांगायच्या नाही असं आमचं ठरलेलं आहे.
ते, तर बघा त्यांनी बातमी छापून आली.
आता त्यांनी अशोकरावांनी आग्रहाने मागणी केलेली आहे असं त्यांनी सांगितलं असेल तर ती त्यांनी मागणी केलेली आहे. त्यांचं म्हणणं जे आहे त्यांनी मागणी केलेली आहे आणि आम्ही काही मतदारसंघ मागितलेले नाही. पण आमचं मूळ चर्चेत प्रत्येक कॉन्स्टिट्युन्सीवर अंतिम निर्णय झाल्यावरच त्या जाहीर करायच्या असं ठरलेलं आहे. त्यामुळं अंतिम निर्णय जो आहे तो आपल्याला सांगायच्या स्टेजवर लवकर येईल, एक पाच सहा दिवसात होईल.
किती जागा मागितल्या? किती जागा मागितल्या?
नगर लढवलीच जाईल असं ठाम नाही आता.
हे आम्हाला राष्ट्रवादीला नगर लढवायची आहे, त्यात काही शंका नाही. राष्ट्रवादीच्या उद्देशात आणि भूमिकेत बदल झालेला नाही, पण काँग्रेसने अशा आणि आम्ही त्यांच्याकडे अशा बऱ्याच जागा मागितलेल्या आहेत वेगवेगळ्या.
आता किती जागेच्या संदर्भामध्ये
पण ऐनवेळी
आता चव्वेचाळीस जागा जवळपास ठरत आल्या आहेत. एक तीन चार जागा कदाचित राहुल गांधी आणि पवार साहेबांच्या स्तरावर ठरतील, पण आमच्या मित्रपक्षांच्या बाबतीत आम्ही काय करता येईल काय नाही ह्याची चर्चा केली आणि त्यांच्याशी आता चर्चा चालू आहे आमची.
मग ही नगरची जागा ऐनवेळी जाऊ शकते का काँग्रेसकडे?
हे कसं आहे, याच्यात कोणतेही विपरीत कमेंट्स करणे योग्य नाही. आम्हाला नगर लोकसभेची जागा असो किंवा ठाणे असो किंवा दिंडोरी असो किंवा औरंगाबाद असो किंवा नागपूर असो किंवा नांदेड असो, एकदा निर्णय पूर्ण झाला की ती चर्चा करणं बाहेर योग्य होईल. असं प्रत्येक सीटला कॉमेंट करणं हे आघाडीच्या चर्चेत बाधा येणारं ठरतं, म्हणून मी काय याच्यावर काही कॉमेंट करणार
नाही, काँग्रेसने सांगितलं तीन जागा आम्ही मागितल्या.
त्यांनी सांगितलं असेल तर त्याचे उपप्रश्न त्यांना विचारा, मला गरीबाला का विचारा.
नाही नाही नाही
नाही नाही, तुमच्याकडे मागितल्यात ना, त्यांचा विषय नाही ना, मागितलं तुमच्याकडे.
त्यांनी आम्हाला मागण्याचा आणि आम्ही त्यांना देण्याचा असं आमचं रिलेशन नाही आहे. आम्ही दोघंही एकत्रित चर्चा करून निर्णय करतो आणि काँग्रेसच्यात आणि आमच्यात अतिशय विश्वासाची भावना आहे. त्यामुळं त्यांनी मागितल्या आम्ही मागितल्या असं रिलेशन नाही आहे. आम्ही प्रत्येक जागेची मेरिट डिमेरिट लक्षात घेऊन चर्चा केलेली आहे.
तुमची विश्वास त्यांची नाही आहे का?
इलेक्टिव्ह हां,
तुम्हाला विश्वास आहे पण त्यांचा विश्वास नाही आहे का?
काय काय कशाचा?
काँग्रेसवाल्यांना विश्वास नाही आहे का म्हटलं? ते आता तुम्ही म्हणले की आम्ही विश्वासातेने चर्चा करतो, एकमेकांमध्ये समन्वय आहे आमचा, पण काँग्रेसचा नाही आहे का?
हो हो, काँग्रेसही आहे.
पण त्यांनी आता अशोक चव्हाण म्हणतात ना त्या जाहीरपणे.
नाही, इथं काही लोकांनी मागणी केली असेल, त्यांना त्या इथं त्यांना सॅटिस्फाय करण्यासाठी त्यांची सध्याची जी भूमिका आहे ती त्यांनी सांगितली असेल, त्याच्याबद्दल मी त्यांना दोष देणार नाही.
नाही त्यांचं ह्याच्यात.
साहेब, दिल्लीला होणाऱ्या चर दिल्लीला जी चर्चा होणार आहे काही जागांची, त्याच्यात नगरचा संबंध काय?
काही सांगता येत नाही अजून. इथंच निर्णय झाला तर दिल्लीत श्रेष्ठींना त्रास कशाला द्यायचा?
आता कुठल्या चार जागा
तुमच्या आता शहराची
कुठल्या चार जागा राहिलेल्या आहेत आता? नगर तर आहेच त्याच्यामध्ये, तीन कुठल्या आहेत अजून आणि कुठल्याच?
आपण चार जागांच्या चर्चा ज्या राहिलेल्या आहेत त्या चार जागांची नावंही मी तुम्हाला सांगणे योग्य नाही, कारण आम्ही मित्र पक्षांशी नाही मित्र पक्षांशी आम्ही बोलतोय, त्या त्यांचे इंटरेस्ट आहेत ना त्यात काही वेगळ्या जागेत. उगाच अशी नावं जाहीर करणं एकदम फायनल आता लवकर जाहीर होईल. एक आमचे परिवर्तन यात्रेचा एक टप्पा संपला ना की मध्ये आमची एकदा चर्चा होईल, मग जे काही राहील ते दिल्लीत दिल्लीवर सोडून दिलं जाईल. अध्यक्षांनाच आम्ही त्या पदावरून दूर केलेलं आहे, पण या शहरातल्या कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी आता आपली मीटिंग झाल्यावर त्यांना भेटायला मी वेळ दिलेला आहे. कुणाला काही भेटायचं असेल, सांगायचं असेल
नाही, पण नगरसेवकांची बैठक भेट भेट तुमची नियोजित होती का?
नव्हती, त्यांनी येऊन मी आत्ता आलो त्यावेळी त्यांनी मला चिठ्ठी दिली की आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे. मग मी त्यांना भेटलो मगाशी. त्यांचं त्यांचं म्हणणं आम्ही मागवलेलं होतं, पण त्यांचं म्हणणं आमच्याकडं आलं नाही. आम्ही आमच्या नोटिसीत दिलेल्या वेळेप्रमाणे वाट बघून त्यांच्यावर कारवाई केली. त्यामुळे त्यांची भूमिका मला सांगण्याची त्यांची इच्छा आहे असं त्यांनी मला कळवलं मगाशी आल्यावर. तर मी पहिल्यांदा त्यांना भेटलो, त्यांचं म्हणणं त्यांनी मला सांगितलं. पण आता आम्ही कार्यवाही केलेली आहे पक्षाने. पक्षाने पक्षाचं धोरण स्पष्ट आहे. भारतीय जनता पक्षाच्या वळचणीला, शिवसेनेच्या वळचणीला कुणी जाऊ नये आणि ते जर जाणार असेल तर पक्ष कठोरपणाने कारवाई करेल आणि त्यांना पक्षातून काढण्याचं कारण तेच आहे हे मी त्यांना सांगितलं. आता एकदा ॲक्शन झाल्यावर त्यांचं म्हणणं ऐकून घेण्याची तशी काही आवश्यकता नव्हती, पण शेवटी ते पक्ष कार्यालयात येऊन त्यांचं म्हणणं सांगतायत म्हटल्यावर शेवटी आपण सगळ्यांचंच ऐकतो. मी तरी सगळ्यांनाच संधी देतो. त्यामुळे मी त्यांचं म्हणणं ऐकलं, त्यांची भूमिका त्यांनी सांगितली आणि मग ते गेले.
परत पक्षात घेण्याची मागणी केली का त्यांनी?
सर, ते समाधानी दिसले. बाहेर जाताना थोडे समाधानी दिसले, ते आशावादी पण दिसले सगळे नगरसेवक.
पक्षात परत घेण्याची मागणी केली का?
नाही, तसं काय केलं नाही. त्यांनी बाहेर जाताना त्यांना त्यांनी जे माझ्याकडे म्हणणं मांडलं, त्यांचा दावा आहे की आम्ही तुम्हाला पाठवलेलं तुम्हाला मिळायच्या आधीच तुम्ही आम्हाला काढलं, तर ते मी त्यांना सांगितलं की यस, आम्हाला जी आम्ही तुम्हाला मुदत दिलेली त्या मुदतीत तुमचं उत्तर आलं नाही, आम्ही निर्णय घेतलेला आहे. या निर्णय हा निर्णय पूर्ण झालेला आहे, त्यांना पक्षातून काढून टाकण्यात आलेलं आहे, त्यामुळे त्यांच्याशी इतर कोणतीही चर्चा होणं शक्य नाही हे मी त्यांना आता नम्रपणाने सांगितलं.
नंतर तरी प्रत्यक्षात अद्याप मिळालाय का तो खुलासा आतापर्यंत तरी?
माझ्याकडे नाही मिळालं. काही चार पाच नाही नाही एक चार पाच जणांचं मिळालं आहे माझ्याकडे. चार पाच जणांनी एका कागदावर लिहून दिलेलं आहे मला, आणि तो सगळ्यांच्या वतीनं आम्ही देतोय असंही त्यात उल्लेख होता. पण तो हे आम्ही कारवाई केल्यानंतर मला मिळाला.
नाही पण पाटील साहेब, आमदारांनी इथलं पण.
त्यांनी त्या खुलाशामध्ये बहुतेक मला असं आठवत आहे, मला नक्की माहीत नाही, आठवत नाही, पण त्यांचं म्हणणं स्थानिक काही मधल्या काळातल्या घटना झाल्या त्याचाच त्याच्यात जास्त उल्लेख आहे.
या सर्वाची जबाबदारी आमदारांनी स्वीकारली. मी घेतला निर्णय, कारवाई नगरसेवकांवर झाली, आमदारांवर मात्र काही त्यातनं मोकळीक दिली गेली, हे विपर्यास वाटतं.
दोन गोष्टी झाल्या. एक म्हणजे व्हीप काढण्यात आला नाही. त्या निवडणुकीच्या आधी आम्ही ज्या कडकपणाने सूचना दिलेल्या त्याकडे दुर्लक्ष झालं आणि ॲक्च्युली ॲक्शन ज्यांनी घेणं अभिप्रेत आहे त्या शहर अध्यक्ष आणि ज्यांनी हे कृत्य केलं त्या अठरा जणांच्यावर आम्ही कारवाई केलेली आहे. आता त्यांना कोणी सांगितलं, कसं सांगितलं, त्यांना कोणी प्रोत्साहित केलं, त्यांना त्याची जी काही झळ पोचली आहे ती या आमच्या ॲक्शननी पोचलेली आहे असं मी समजतो.
सर, कल लंदन में जो
मनसे एकत्र येणार का? त्यांना घेणार का सोबत तुमच्या?
अजून आमच्या स्तरावर, माझ्या स्तरावर अशी कोणतीही चर्चा झालेली नाही, विषयही झालेला नाही. आणि त्यांच्या मुलाचं लग्न आहे, त्यामुळे ते वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन वेगवेगळ्या नेत्यांना ते पत्रिका देत आहेत. त्यामुळं त्याच्यातनं काही आज निष्कर्ष काढण्याची गरज, त्यांच्या घरगुती कार्यक्रमासाठी ते सगळ्यांना निमंत्रण देत आहेत. त्यामुळं आज त्याच्यावर कोणती राजकीय चर्चा त्यांच्याशी झालेली माझ्या स्तरावर नाही, आमच्या पक्षातही त्यांच्याशी चर्चा अजून झालेली नाही.
शहराध्यक्षपदाची निवड कधी होणार आहे आता? रिक्त झालेल्या पदावर.
हा, लवकरच होईल.
पण जे काही आता वाद झालेत राष्ट्रवादीमध्ये.
पण शिवसेनेला सत्तेवर येऊ नये म्हणून भाजपला साथ दिलेली आहे पक्षाने. मग ते एका तरी विरोधाला हे केलेलंच आहे का?
भाजप आणि शिवसेनेमध्ये कोण महापौर होतोय यांच्याशी आमचं काही देणं घेणं नव्हतं. आम्ही आणि काँग्रेस यांनी एकत्रित येऊन त्यांच्या कोणत्याही कृतीला विरोध करणं आवश्यक होतं, ते घडलं नाही, हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. प्रतिनिधी Aamir Sayyed, A T V news, Ahmednagar.